नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस. आज तुरीच्या दरात काही प्रमाणामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा मित्रांनो, सविस्तर व्हिडिओ माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे दिग्रस. आवक आलेली आहे एकशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती सावनेर. आवक आलेली आहे पाचशे एकावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती आहे रावेर. आवक आलेली आहे बारा क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार एकशे वीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे करमाळा. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. गंगाखेडला आवक आलेली आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार. आवक आलेली आहे तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती लोणार. आवक आलेली आहे तीनशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे तीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली आहे तीनशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.